गाड्यावर मिळतो ना अगदी तसाच व्हेज फ्राईड राईस आणि व्हेज मंचुरियन मस्त घरच्या घरी बनवतोय. भाज्या कापायचं जास्त टेन्शन न घेता अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने करून recipe सांगितली, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला ना तर एक लाईक जरूर करा. मी इथे दोन वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवला आहे. तांदूळ साधारण अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजतोय आता तोवर बा बाकी भाज्यांचं कटिंग करून घेऊयात. एक मोठा कोबीचा गड्डा घेतला आहे. कोबी मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर त्याचे दोन भाग करून घ्यायचे. सगळ्यात मेन आणि महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे भाज्या कापणं. आता तेच सोप्या पद्धतीने म्हणजे आज आपण चॉपरमध्येच ह्या सर्व भाज्या बारीक कट करून घेणार आहोत. मी इथे हा कोबी घेतला आहे. कोबी आता चॉपरमध्ये बारीक करून घेते. जर तुमच्याजवळ चॉपर नसेल ना तर किसणीने किसून घेतला तरी देखील चालेल. हे बघा, बघू शकता तुम्ही चॉपरमध्ये अगदी बारीक आणि मस्त असा आपला हा कोबी इथे कापून झाला आहे. साधारण सत्तर टक्के कोबी मी इथे मंचुरियनसाठी वापरला आहे आणि तीस टक्के कोबी आपल्याला फ्राईड राईससाठी वापरायचा आहे. आता हे बघा, एक गाजर आणि एक शिमला मिरचीसुद्धा मी आधी चॉप चाकूने थोडंसं जाडसर कापून घेतले आणि त्यानंतर चॉपरमध्येच हे सुद्धा अगदी बारीक करून घेणार आहे आणि हे सुद्धा त्या कोबीमध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मंचुरियन बनवण्यासाठी मी इथे हा कोबी, एक गाजर आणि एक शिमला अगदी बारीक करून घेतला. मी जो बाकीचा कोबी उरलेला होता ना तो आपल्याला त्या चॉपरमध्येच जाडसर असा करून घ्यायचा आहे. तो जास्त बारीक करायचा नाही कारण तो फ्राईड राईससाठी आपण वापरणार आहोत. दोन गाजर, दोन शिमला, तीन ते चार हिरव्या मिरच्या, हे बघा अशा पद्धतीने हे सुद्धा मी इथे हे जाडसर असं कट करून घेतलं आहे. म्हणजे चाकूने खूप जास्त वेळ भाज्या कट ब करत बसायची गरज पडत नाही. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने recipe करून सांगितली आहे. आणि मंचुरियन आणि फ्राईड राईससाठी लागणारं आलं लसूणसुद्धा यामध्येच बारीक करून घेऊयात. लसूण आणि आलंसुद्धा मी चॉपरमध्येच बारीक करून घेतलं आहे. आता फ्राईड राईससाठी लागणाऱ्या बीन्स म्हणजेच फरसबीच्या ह्या शेंगासुद्धा स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याही मी इथे कापून घेते. त्यानंतर सात ते आठ पातीचा कांदा घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आणि हा जो पांढरा भाग असतो ना कांद्याचा तो एका साईडला कापून ठेवायचा आणि हिरवा भाग एका बाजूला करून ठेवते. पांढरा भाग आपण फ्राईड राईससाठी वापरतोय तर हा हिरवा भाग मंचुरियनसाठी लागणार आहे. जर तुमच्याजवळ पातीचा कांदा नसेल तर तुम्ही आपला रेग्युलर कांदा वापरला तरीसुद्धा चालेल. कोथिंबीरसुद्धा मी इथे कट करून घेतली. सगळं चॉपिंग कटिंग माझं इथे झालं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं काम हेच असतं की भाज्या चिरून घेणं आणि त्यानंतर फोडणी द्यायला खूप जास्त वेळ लागत नाही. फ्राईड राईस आणि मंचुरियनसाठी लागणारं सगळं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. आता एक चमचाभर हे आलं लसूण पेस्ट आपल्याला ह्या मंचुरियनच्या कोबीमध्येच मी इथे टाकून घेतला. आणि एक पाऊण तासानंतर बघा आपला तांदूळसुद्धा छान भिजला आहे. पाऊण तास तांदूळ भिजत ठेवायचा आहे, म्हणजे छान मोकळा सुटसुटीत आणि लांब सडक असा हा rice तयार होतो. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं, त्यामध्ये मीठ घातलं आहे. तीन चमचे मीठ मी यामध्ये घातलं आहे. मीठ भरपूर प्रमाणात घालायचं, म्हणजे इतकं घालायचं की आपण समुद्राचं पाणी असतं बघा तसं खारसट पाणी हे लागलं पाहिजे, तेव्हाच या rice ला छान अशी टेस्ट येते. पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. एक चमचाभर यामध्ये तेल घातलं आहे. जर तुमच्याजवळ लिंबू असेल ना तर अर्धा लिंबूसुद्धा पिळून यामध्ये घाला. आणि हा भिजवून घेतलेला सर्व तांदूळ मी इथे टाकून घेतला. पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतरच तांदूळ घालायचा आहे. गॅस मी इथे फुलच ठेवला आहे आणि बघू शकता लगेचच काहीतरी दोन तीन मिनिटातच हे तांदूळ वरती येतात. अगदी पटकन हा rice शिजतो, खूप जास्त वेळ लागत नाही. पाच ते सहा मिनिटामध्येच ऐंशी टक्के आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण ओव्हरकुक करायचा नाही आहे. फक्त ऐंशी टक्के मी इथे हा तांदूळ शिजवून घेतला आणि लगेचच एका चाळणमध्ये मी भात काढून घेतला आहे आणि तो आता चमच्याने हलवून घेते आणि थोडंसं गार करत बाजूला ठेवते. बघू शकता छान लांबसडक असा आपला हा तांदूळ इथे शिजलेला आहे आणि एकसुद्धा इथे तांदळाची कणी मोडलेली नाही. आता मंचुरियनसाठी यामध्ये एक चमचाभर लाल तिखट घातलं, तीन चमचे डार्क सोया सॉस घालायचा आहे. आपला रेग्युलर पोहे खाण्याच्या चमच्याने सर्व साहित्य मोजून घेतलं आहे. दोन चमचे मी इथे रेड चिली सॉस घेतला आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आणि इथे एक वाटी कॉर्नफ्लोअर आणि अर्धी वाटी मी इथे मैदा घातला आहे. आता हे चवीपुरतं मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच हे बॉल तयार करायला म्हणजे Manchurian तळायला घ्यायचे. सुरुवातीलाच तेल गरम करत ठेवायचं, खूप जास्त वेळ इथे जाऊ द्यायचा नाही कारण कोबीला पाणी सुटतं. हे लगेचच मिक्स करायचं आणि बॉल तळायला घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की मध्यम आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत हे बॉल आपल्याला इथे तळून घ्यायचे. जर पीठ जास्त पातळ वाटत असेल ना तर यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकतात किंवा मग तुम्ही कोबीचं पाणी आधीच पिळून घेतलं ना तर खूप जास्त पीठ टाकायची गरज पडत नाही. मी इथे पाणी काढलेलं नाही आहे, ते तुम्ही पाणी काढून नंतर जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो ना त्यासाठी पाणी वापरू शकता. हे बघा आता मध्यम आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत हे Manchurian मी इथे तळून घेतलेत.
Manchurian तळताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवा, मध्यम आचेवर तळून घ्यायचे. खूप जास्त फुल आच ठेवली तर आतपर्यंत हे Manchurian व्यवस्थित तळले जात नाहीत. खूप जास्त कमीसुद्धा करायची नाही, नाहीतर ते तेल जास्त पितात. मध्यम आचेवरच कुरकुरीत होईपर्यंत हे बॉल्स मी इथे तळून घेतले. आता फ्राईड राईससाठी मी इथे एक चमचाभर तेल घेतलं आणि ह्या ज्या सर्व भाज्या आपण सुरुवातीलाच कट करून ठेवलेल्या होत्या त्या आता यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला हा कांदा मी इथे थोडासा टाकून घेतला. पातीचा कांदा नसेल तर आपला रेग्युलर अर्धा कांदा तुम्ही इथे बारीक करून टाकू शकता. आलं लसूण बारीक करून घेतलेलं ते घालायचं. चांगलं मिनिटभर परतवून झालं की आता सर्व भाज्या यामध्ये लगेचच टाकून घ्यायच्या आहेत. भाज्या या खूप जास्त ओव्हरकुक करायच्या नाही आहेत, थोड्या क्रंचीज ठेवायच्या आहेत. हाय फ्लेमवरच यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ टाकून एकसारखं हलवत एक तीन चार मिनटं भाज्या फक्त परतवून घ्यायच्या. हे बघा, तीन चार मिनटानंतर भाज्यांचा रंग इथे बदलला आहे आणि त्या अर्धवट इथे भाज्या शिजलेल्या आहेत. लगेचच आता यामध्ये सॉस टाकून घ्यायचे आहेत. सॉसचा वापर न करतासुद्धा फ्राईड राईस कसा बनवायचा याचासुद्धा व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे. वरती आय बटनमध्ये तसंच डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. आता मी इथे तीन चमचे डार्क सोया सॉस आणि दोन चमचे रेड चिली सॉस घेतला आहे. एक चमचा व्हिनेगर घालायचं. व्हिनेगर व्हिनेगर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी इथे फुलच ठेवलेली आहे. पटापट मिक्स करून आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला सर्व भात टाकून घ्यायचा. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली आणि अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालायचं, कारण सॉसलासुद्धा भरपूर प्रमाणात मीठ असतं, म्हणून मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आणि आपण सुरुवातीला तांदूळ शिजवतानासुद्धा भरपूर मीठ घातलेलं होतं. मी अगदी थोडंसं मीठ टाकून हे आता मिक्स करून घेते. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आणि आपण जो पातीचा कांदा घेतला होता ना तो यामध्ये टाकून घ्यायचा. मस्त जसा घरच्या घरी गाड्यावर मिळतो ना अगदी तसाच हा फ्राईड राईस बनवून तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मंचुरियनसाठी मी इथे ग्रेव्ही तयार करून घेते. अगदी थोडंसं तेल घातलं, तेलामध्येच बारीक करून घेतलेलं आलं लसूण घालायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घातल्या आणि अगदी थोडासा कांदा घातला आहे. अर्ध गाजर आणि अर्धा शिमला मिरची मी इथे चॉपरमध्येच अर्धवट कापून घेतलं, ते यामध्ये टाकून घ्यायचं. दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही सॉस टाकून घ्यायचं. एक चमचाभर रेड चिली सॉस आणि दोन चमचे मी इथे सोया सॉस घातला आहे. अगदी थोडासा काश्मीरी लाल तिखट घालायचं, त्याने रंग छान येईल आणि किंचित मीठ घातलं आहे.
तर तयार करून घेतलेलं हे कॉ कॉर्नफ्लोअरची ही स्लरी यामध्ये टाकून घ्यायची. अजून थोडंसं पाणी मी इथे वाढवलं होतं आणि एक ते दीड चमचा यामध्ये व्हिनेगर घातलं. तळून घेतलेले मंचुरियनचे बॉल यामध्ये टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे, ही टीप लक्षात ठेवा. आणि अगदी पटापट काही सेकंदामध्येच हे मिक्स करायचं आणि लगेचच हे गरमागरम व्हेज मंचुरियन बॉल्स तुम्ही सर्व करू शकता किंवा हे कोरडेच तुम्ही ह्या फ्राईड राईससोबतसुद्धा सर्व करू शकता. अशी ग्रेव्ही नाही केली तरीसुद्धा चालेल. पातीचा कांदा, कोथिंबीर घातली, मस्तच बघू शकता तुम्ही. फक्त भाज्या कट करणं हे थोडंसं डिफिकल्ट काम आहे, पण बाकी अगदी पटापट ही recipe बनवून तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे सर्व करून घेते. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही विकतचा सॉस न आणता व्हेज फ्राईड राईस घरी कसा करायचा याचासुद्धा व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.